नमस्कार, मी पौर्णिमा. माझ्या चॅनल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला आज मी घरगुती पद्धतीने उडदाच्या डाळीचे पापड कसे बनवायचे हे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर चला आज आपण उडदाच्या डाळीचे पापड बनवणार आहोत. त्यामुळे इथे मी उडदाच्या डाळीचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. तर उडदाची डाळ मी इथे 3 पाव घेतलेली आहे आणि 1 पाव मी मुगाची डाळ घेतलेली आहे. असं पूर्ण आपण 1 किलो पिठाचे पापड बनवणार आहोत. तर हे डाळीचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो. तर कोणी कोणी हे डाळीचं माप समप्रमाणात ठेवतं. जर अर्धाच किलो उडदाची डाळ घेतली तर अर्धाच किलो मुगाची पण डाळ घेता येते, असंही प्रमाण ठेवता येतं. किंवा पूर्णपणेच कोणी कोणी उडदाच्या डाळीचे देखील पापड बनवतात किंवा कोणी कोणी पूर्णच मुगाच्या डाळीचे देखील बनवतात. पण पापड बनवण्याची जी पद्धत आहे ती सेमच असणार आहे. तर व्हिडिओ फॉलो करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी उडदाची डाळ आणि मुगाची डाळ एकत्र करून हे पिठाच्या गिरणीमधून पीठ तयार करून आणलेलं आहे. तर पहा एकदम बारीक असं हे पीठ तयार करून आणायचं आहे. तर पहा एकदम सॉफ्ट आहे, खूप छान बारीक केलेलं आहे. अशा पद्धतीचं हे पीठ असायला हवं आहे. मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जर काही डाळीचे मोठे मोठे कण उरले असतील तर ते पण निघून जातील. म्हणजे आपले पापड जे आहेत अजिबात तुटणार नाहीत. त्यामुळे पीठ कंपल्सरी चाळून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीचे जे मोठे मोठे दाणे राहतात याने आपले पापड फाटण्याचे फार चान्सेस असतात. त्यामुळे हे पीठ कंपल्सरी चाळून घ्यायचं. त्यानंतर पहा इथे मी एका टोपमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि हा पापड मसाला आहे. हा 1 किलोसाठी 1 किलोचं पूर्ण व्यवस्थित माप आहे. तर यावरती मेन्शन पण केलेलं असतं, ते वाचूनच तुम्ही टाकायचं आहे. तर हे 1 किलो पापडासाठी एक पॅकेट पूर्ण टाकायचं आहे. तर हे गरम केलेलं पाणी यामध्ये हे पापडचं पॅकेट टाकायचं आहे. हे पॅकेट टाकल्यानंतर आपल्याला दुसरा कुठलाच मसाला टाकायची गरज नाही किंवा मीठ वगैरे काहीही टाकायची गरज नाही, कारण यामध्ये बरोबर सर्व माप घेऊनच तयार केलेला मसाला असतो हा. तर हे थोडंसं सुकम पाणी करून यामध्ये असं टाकून हे व्यवस्थित हलवून मिक्स करायचं आहे. पापड खार वगैरे काहीही टाकायची गरज नाही हा मसाला टाकल्यानंतर आपल्याला. आणि आता हे सुकम पाणी टाकून हे पीठ आपल्याला हळूहळू व्यवस्थित लागेल तसं पाणी घालून मळून घ्यायचं आहे.
तर हे पापड बनवत असताना आपल्याला जितका वेळ पापड लाटण्यासाठी लागत नाही तितका जास्त वेळ हा पीठ मळण्यासाठी लागतो. कारण जितकं जास्त वेळ तुम्ही चांगलं पीठ मळून घ्याल तितकी छान तुमचे पापड बनतात, नाही तर पापड व्यवस्थित बनले जात नाहीत, फाटली जातात. त्यामुळे हे पीठ आपल्याला अगदी हळूहळू व्यवस्थित लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून बराच वेळ छान मळून घ्यायचं आहे.
तसं हे पीठ मळण्यासाठी खूप अवघड जातं, म्हणजे आपलं रोजचं जे गव्हाचं पीठ असतं त्यापेक्षा जरा चिकट असतं हे पीठ डाळीचं असल्यामुळे. पण इथे फक्त एवढीच मेहनत आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर पापड अगदी पटापट लाटून तयार होतात. फक्त पीठ मळण्यासाठीच आपल्याला जास्त वेळ जातो. पण जर तुम्हाला छान चवीचे पापड हवे असतील, बाहेरून आणलेली पापड खाणं टाळायचे असेल तर नक्कीच इतका वेळ पीठ तुम्हाला मळावंच लागणार आहे. आणि हे पीठ मळून झाल्यानंतर याला भिजत ठेवणं देखील फार महत्त्वाचं आहे, कारण जितकं जास्त वेळ हे पीठ तुम्ही भिजवत ठेवताल तितकं छान हे पीठ मुरलं जातं आणि पापडही तितके छान बनले जातात. जर तुम्हाला उद्यासाठी पापड बनवायचे असतील तर प्रयत्न करा आज रात्रीच पीठ भिजवून ठेवायचं, म्हणजे पीठ मळून ठेवायचं, थोडंफार व्यवस्थित तिंबून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी पापड करण्याच्या अगोदरही थोडंफार त्याला तिंबून घ्यायचं. अशा पद्धतीने पण करू शकता. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल फारसा तर कमीत कमी 4-5 तासासाठी तरी हे पीठ आपल्याला कंपल्सरी भिजवून ठेवायचं आहे, म्हणजे छान पीठ मुरलं जातं. आणि असं हाताने तेल घालून यामध्ये थोडंसं जास्त तेल घालून छान तिंबून घ्यायचं आहे मस्त. किंवा हाताने जमत नसेल तुम्हाला तर आपला वरवंटा वगैरे असतो खलबत्त्याचा, तर त्यानेसुद्धा आपण हे असं पीठ तिंबून घेऊ शकतो. तर कशाही पद्धतीने घ्या, पण पीठ छान तिंबून घ्यायचं, मळून घ्यायचं मस्तपैकी. आणि त्यानंतर आपल्याला रात्रभर पीठ भिजत ठेवायचं किंवा कमीत कमी 4 ते 5 तासासाठी तरी नक्की ठेवायचं. जर तुम्ही दुपारच्या वेळेत पापड बनवणार असाल तर सकाळीच हे पीठ भिजवून ठेवायचं, म्हणजे पीठ छान भिजलं जातं. तर पहा मस्त असं पिठाला छान मी तिंबून घेतलेलं आहे, मस्त चिकनाई पिठाला आलेली आहे. आणि आता हे झाकण ठेवून मी रात्रभर भिजत ठेवणार आहे पीठ. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण उघडून पाहूया पिठाला. तर दुसऱ्या दिवशी पहा पीठ छान भिजलं गेलेलं आहे, मस्त पीठ झालेलं आहे. असं आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. आणि आता या पिठाचे आपण पापड बनवण्या अगोदर पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून पिठाला छान पुन्हा एकदा मळवून घ्यायचं आहे. तर पहा मस्त असा गोळा तयार होतोय पिठाचा, म्हणजे पीठ आपलं छान व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता पुन्हा एकदा थोडंसं मी पिठाला मळून घेते छान, हाताने व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे पीठ. हे पीठ मळण्याच्या प्रोसेसलाच आपल्याला फार जास्त वेळ जातो, पण जास्त क्वांटिटीमध्ये पण आपल्याला पापड मिळतात आणि क्वालिटीही छान असते आपण घरी बनवलेल्या पापडाची. तर मी इथे पुन्हा 10 ते 15 मिनिटे छान पिठाला मळून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे एक पोळपाट घेऊन त्यावरती एक छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. चाकूने मी याचे छोटे बारीक बारीक गोळे तयार करून घेत आहे.
चाकूने करा किंवा हाताने करा, पण असं एक आपण पापड बनवू शकतो इतपत हा छोटासा गोळा असायला हवा आहे. आणि आता या गोळ्यांचा मस्त असा छान एक चपटा पेढा करून घ्यायचा आहे. तरी तयारी आपण अगोदरच करून ठेवली म्हणजे पापड लाटायला अगदी आपल्याला सोपे जातात आणि फटाफट लाटून पापड तयार होतात. बरेचसे पापड तयार होतील इतपत गोळे आपण एका हवाबंद डब्यामध्ये तयार करून ठेवायचे आहेत. म्हणजे हवेखाली आपल्याला ठेवायचे नाही आहेत, हवा लागता कामा नये, म्हणजे पीठ खूप जास्त लवकर सुकलं जातं हवेखालीसुद्धा. त्यामुळे हे असे गोळे तयार करून घ्यायचे एका डब्यामध्ये आणि झाकण लावून ठेवायचं आहे. आणि जे उरलेलं पीठ आहे ते सुद्धा आपल्याला झाकूनच ठेवायचं आहे, उघड्यावरती अजिबात ठेवायचं नाही आहे. आणि आता एक छोटा पेढा घेऊन याचा आपल्याला पापड लाटून घ्यायचा आहे. तर हे आपण स्टार्टिंगला पिठात डीप पिठात बुडून लाटलं तरीही चालेल, पण वारंवार सारखं पीठ वापरायचं नाही आहे किंवा जास्त तेलाचा देखील वापर करायचा नाही. कमीत कमी पीठ आणि तेल लावून हे पापड आपल्याला जमेल तितकं शक्य होईल तितके पातळ लाटायचे आहेत. जर जास्त पिठाचा किंवा तेलाचा वापर केला तुम्ही पापड लाटताना तर पापड आपले जास्त काळ टिकणार नाही आहेत. जर तुम्ही वर्षभरासाठी पापड बनवत असाल जास्त क्वांटिटीमध्ये तर कमीत कमी सुकं पीठ लावून आणि कमीत कमी तेल लावून हे पापड लाटण्याचा प्रयत्न करा. तर पहा अशा पद्धतीने इथे मी छान असा पातळ पापड लाटून घेतलेला आहे. जर गरज लागली तरच अगदी थोडंसं पीठ यावरती सुकं पीठ टाकून लाटायचं आहे, पण सारखंच वारंवार सुकं पीठ टाकायचं नाही आहे. पापड जास्तच खाली पोळीपाटला चिटकत असेल तेव्हाच पीठ टाका. आणि अशा पद्धतीने मस्त पातळसर असा पापड लाटून घ्यायचा आहे. जमेल तितका पातळ करायचा, कारण लाटताना आपल्याला वाटतं पापड पातळ झाला, पण सुकल्यानंतर पापड हा जाड होतो. त्यामुळे प्रयत्न करा पातळच पापड कसा बनवायचा. आणि एकदम ट्रान्सपरंट दिसतो पापड. पहा पातळ झाल्यानंतर अगदी आपल्या हाताची देखील बोटे दिसतात, इतपत पातळ बनवायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने इथे बरेचसे पापड मी तयार करून घेतलेले आहेत. आणि पापडांना आपल्याला एकदमच उन्हात सुकवायची देखील गरज नाही आहे. घरामध्ये आरामात बसून आपण हे पापड लाटू शकतो. जसा वेळ भेटेल तसं लाटायचं आहे आणि फॅनखालीच आपल्याला सुकवायला घालायचे आहेत पापड. अगदी 2 ते 3 तासामध्ये आपले पापड जे आहेत ते अर्धवट सुकतात देखील. तर आम्ही जे सुरुवातीला पापड बनवले होते ते शेवटच्या पापड बनेपर्यंत सुरुवातीचे जे पापड होते ते सुकले पण होते बऱ्यापैकी. तर जास्त फारसा काही वेळ देखील लागत नाही पापड सुकण्यासाठी, अगदी सहजपणे फॅनच्या हवाखाली देखील हे सुकतात.
एकदा हे पीठ आपलं छान तयार झालं म्हणजे पापड बनवायला खूप सोपे जातात आणि खूप लवकर लवकर पापड आपले बनवून तयार होतात. आणि जसा वेळ भेटेल तसे दिवसभरात जरी तुम्ही थोडे थोडे पापड बनवले तरीही चालतात. आणि विशेष म्हणजे याला सुकण्यासाठी पण जास्त काही फारसा वेळ लागत नाही. तर पाहू शकता जे अगोदर बनवलेले मी पापड आहेत ते सुकलेले देखील आहेत आणि इकडले जे पापड आहेत या साईडचे हे मी आत्ता आत्ता शेवटी बनवलेले पापड आहेत. तर पहा 1 किलो पिठापासून एवढे सारे पापड तयार झालेले आहेत. पहा किती मोठे पापड तयार झाले आहेत, जवळपास 60 ते 70 पापडाची क्वांटिटी आहे. आणि सुकल्यानंतर पापड जे आहेत तर पहा हे पापड आपले सुकले पण आहेत. आत्ताच माझे पापड पूर्ण लाटून तयार झालेले आहेत. तोपर्यंत जे पहिले अगोदर मी बनवले होते ते पापड सुकले पण आहेत. आणि आता हे पापड सुकल्यानंतर ना वाकडे तिकडे व्हायला लागतात. त्यामुळे काय करायचं, पापड सरळ राहण्यासाठी ना हे पापड असे एकावरती एक ठेवायचे. दोन्हीही बाजू थोड्याशा सुकल्यानंतर असं एकावरती एक ठेवायचं, मध्ये पुन्हा थोडंफार सुकवायचं खोलून पुन्हा एकावरती एक ठेवायचं, असंही पापडाची प्रोसेस करायची आहे. आणि यांना आपल्याला उन्हात एकदम कडकडीत उन्हात तर अजिबातच ठेवायचं नाही आहे. हलकंसं सकाळचं कोवळं ऊन असेल त्यामध्ये थोडंफार ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरी पण फॅनच्या हवेखाली मस्त हे कडकडीत सुकून तयार होतात पापड. तर पहा किती छान पापड आपले तयार झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. पहा किती छान पातळही झालेले आहेत. तर बाहेरून आणलेल्या पापडांपेक्षा नक्कीच ह्या घरी बनवलेल्या पापडांची चव खूप छान लागते. तर प्रयत्न करा ह्या उन्हाळ्यात बाहेरून पापड आणण्यापेक्षा घरीच बनवून खा. तर चला मी तुम्हाला 1-2 पापड आता तळूनही दाखवते. तर पहा मी ते मस्त कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलात टाकताच पहा किती छान पापड क्रिस्पी झालेला आहे, मस्त झालेला आहे पापड आणि खमंगही खूप छान सुटलेला आहे. पापडांचा वासही मस्त घरभर पसरलेला आहे. तर अशा पद्धतीने यावर्षी नक्की तुम्ही पापड बनवा. व्हिडिओ तुम्हाला जरासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हासाठी मी घेऊन येत असते. म्हणजे माझ्या व्हिडिओजच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील आणि माझा कुठलाच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत आणि असेच छान छान रेसिपीजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर नक्की यावर्षी तुम्ही पापड बनवण्याचे प्रयत्न करा. एकदा जरी तुम्ही हे पापड घरी बनवले तर त्यानंतर तुम्ही पुन्हा दुकानातून आणून पापड कधीच खाणार नाही. दरवर्षी तुम्ही घरीच बनवणार, कारण पापडाची चवच इतकी सुंदर लागते. तर पहा किती छान कलर देखील आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत क्रिस्पीसुद्धा पापड झालेले आहेत, अजिबात ओलसर राहिलेले नाही आहे. तर एकदा पापडांचा आवाज देखील ऐका, मस्त कडकडीत झालेले आहेत आणि छान एकदम मस्त क्रंची झालेले आहेत.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका छान व्हिडिओसोबत. तर आजच्यासाठी इथेच थांबूया. Bye bye.